नमस्कार, संजय कुमार चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आपल्याला मुळव्याधचा मागे एक व्हिडिओ टाकला होता, तो माझ्याकडून चुकून अपलोड करण्यात आला होता, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आहे. तोच मुळव्याधचा व्हिडिओ मी आपल्यासाठी पुन्हा टाकतो आहे. तर त्याच्या औषधं मी आपल्याला ह्या व्हिडिओमधून देतो आहे. तर हे औषधं आपल्याला कुठल्याही आपल्या इथल्या आयुर्वेदिकच्या दुकानात सहजरित्या मिळणारी औषधं आहेत. ही आपण आयुर्वेदिकच्या दुकानातून आणून याची औषधं आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर औषधांची नावे, सर्वात पहिला टेटू, टेटूची साल पन्नास ग्रॅम आणायची, चित्रकमूळ पन्नास ग्रॅम, इंद्रजव पन्नास ग्राम, करंजाची साल पन्नास ग्राम, सुंठ पन्नास ग्रॅम व सैंधव मीठ पन्नास ग्रॅम अशी ही सहा औषधं आपल्याला आणायची. कुटून पावडर करायची. पावडर केल्यानंतर याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. एक स्वच्छ काचाच्या बाटलीत भरून ठेवायचं आहे. आता घेण्याची पद्धत, सकाळीच एक ग्लास मठ्ठा घ्यायचा, त्याच्यात एक चम्मच पावडर टाकायची आणि ते ढवळून आपल्याला घ्यायचे सकाळीच खाली पोट. सेम पद्धत संध्याकाळी सहाच्या अगोदरसुद्धा ह्याच पद्धतीनं आपल्याला औषध घ्यायचं आहे. औषध घेतल्यानंतर एक तास काही खायचं नाही. याच्यावरती काही पथ्यसुद्धा देण्यात आलेली आहे. पथ्ये चिकन, मटन, मसाल्याच्या वस्तू, वांगं, बटाटं, दारू ह्या व आणि बाहेरील वस्तू ह्या वर्ज्य आपल्याला करण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, आपण हा औषध जो काही मुळव्याचं औषध मी आपल्याला दिलेलं आहे, हे आपण जर कधी नित्यनियमाने व्यवस्थित जर कधी केलंच तर आपल्या मुळव्याचे जे काही मोड आलेले आहेत हे गळून जाण्यास सात ते दहा दिवसात हे पूर्णपणे नष्ट होईल. आपण मुळव्याध ह्या आजारातून पूर्ण मुक्त होऊ. तरी आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ कुठल्या भागातून बघताय हे मला कमेंटमधून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण बेल आयकॉनच्या घंटीवर बटन दाबून दाबा. नमस्कार.